Myself Vidya Lande. पाहायला गेलं तर मी आज पुणे जिल्ह्यातील दिघी या ठिकाणी आहे. तर आपल्या sunedge कंपनीचे काही प्रोडक्ट सरांनी यूज केले तर त्यांना खूप जबरदस्त असा रिझल्ट आलाय. तर कशासाठी त्यांनी यूज केले आणि कसा रिझल्ट आलाय तर आपण सरांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय आपलं?
माझं नाव मुकेश अवचरे.
ओके. सर, आपले जे हे प्रोडक्ट्स आहेत हे किती दिवसापासून तुम्ही यूज केले?
मी 15 दिवस यूज केले.
ओके.
आणि 15 दिवसात माझी शुगर खूप कमी झाली. मला 215 होती आणि मी अकाई सोना आणि स्पिरुलिना ही टॅबलेट घेऊन दिला की 160च्या आसपास शुगर.
म्हणजे आपले हे प्रोडक्ट यूज करण्याच्या अगोदर तुम्हाला शुगर होती, बरोबर?
हो.
आणि मग आता तुमची शुगर ही कंट्रोलमध्ये?
कंट्रोल.
ओके. मग आता तुमच्या गोळ्या वगैरे चालू आहेत का कसं?
गोळ्या मी आहे ना फक्त 3 दिवस खाल्ल्या. मी मला रोज एक गोळी खायला सांगितली होती. असे 10 एका स्ट्रीपमध्ये 10 आहेत, तर मी फक्त 3च खाल्ले.
ओके, म्हणजे आता फरक पडला.
एवढा मला फरक पडला.
ओके, मग आता तुम्ही खुश आहात का?
हो, नक्कीच, खूप खुश.
ओके, तुम्ही इतरांना काय सजेस्ट कराल की आपले हे प्रोडक्ट यूज केले पाहिजे किंवा काय, तुम्हाला काय वाटतंय?
मी इतरांना सांगेल की तुम्ही योग्य प्रकारे हे जर घेतलं तर तुमची नक्कीच शुगरमध्ये फायदा होऊ शकतो, तुमची कमी होऊ शकते, मेंटेन पण होऊ शकते आणि तुमच्या गोळ्या सुद्धा बंद होतात. असा एवढा खतरनाक रिझल्ट आहे.
ओके, तर बघा आता सरांनी आपले हे प्रोडक्ट्स यूज केले, अकाई सोना, स्पिरुलिना हे जे प्रोडक्ट्स त्यांनी यूज केले त्यांना खूप जबरदस्त असा रिझल्ट आलाय. तर मला असं वाटतंय सरांनी यूज केले, आपण प्रत्येकाने हे यूज केले पाहिजे, कारण आपले हे प्रोडक्ट आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत. पूर्णपणे जवळपास 52 हजारावर हे काम करतात. अकाई सोना खूप जबरदस्त लेवलचे रिझल्ट आहेत ह्या प्रोडक्टचे. तर मला असं वाटते तुम्ही स्वतः पण यूज करा. Health, wealth and happiness.